पूर्व शक्ती लाभली. त्या पर्वामध्ये त्या त्या रूपाचे जे तेजस्वी उन्मेष कृष्णाच्या विभूतिमत्वातून प्रगट झालेत त्याने अख्खा भारतवर्ष असा दिपून गेलेला आहे. अजून कृष्णाचं सांगतो, तो रसेश्वर आनंद आकंठ कसा प्राशन करून घ्यावा ते त्याच्या जीविताकडे पाहून आपल्याला ठरवता येतं.
जीवनावर होता.
तो ज्ञानेश्वर होता. त्याने भगवद्गीता ऐन रणांगणावर अर्जुनाचं निमित्त करून सगळ्या जगाला सांगितली. आणि मित्रांनो, त्याहीपेक्षा शेखरीभूत असा जर कोणता पैलू त्याच्या विभूतिमत्वाचा असेल तर तो योगेश्वर होता. कृष्ण हा जगद्गुरू आहे असं आपण म्हणतो. मला सांगण्याची परवानगी द्याल तर लहानपणा लहानपणापासून तो अंतापर्यंतच्या प्रत्येक कालखंडामध्ये कृष्णाने कृष्णाच्या हातून ज्या लीला घडल्यात, जी वर्तनं घडलीत, ती सगळी जगाला आदर्शभूत वागा वाटावीत अशीच आहेत. आपण कृष्णाच्या बाललीलांचं वर्णन मनोरंजनाकरता करतो. कृष्णाने गोकुलामध्ये केलेल्या चोऱ्यांचं वर्णन आपण करतो अत्यंत कौतुकाने. पण ह्या चोऱ्या करण्याची बदनामी आपण कृष्णाने का पत्करावी? साधी गोष्ट आहे, ज्या परिसरामध्ये जी वस्तू ज्या वस्तूचं उत्पादन होतं त्या वस्तूचा विनियोग करण्याची संधी त्याच परिसरातल्या लोकांना अग्रक्रमाने मिळायला पाहिजे. गोकुळातलं सगळं गोरस, <coughs> दूध, दही, लोणी हे गोकुळाच्या मुलांच्या तोंडी पडत नव्हतं. पैशाच्या मोहाने ते मथुरेच्या बाजाराला विकायला जात होतं. कृष्णाने ही पद्धत बंद पाडली आणि तिथे झालेलं उत्पादन सगळं गोरसाचं हे पहिल्यांदा गोप बालकांच्या तोंडी घातलं, त्यासाठी बदनामी सहन केली. कृष्णाने प्रत्यक्ष इंद्राचा कोप आपल्यावर ओढून घेतला. गोकुळामध्ये इंद्राचा उत्सव साजरा होत असे. कृष्णाने त्यांना सांगितलं, याचा उत्सव करण्याची आपल्याला काय गरज आहे, त्याचा आपला काय संबंध? आपला संबंध गोवर्धन पर्वताशी आहे. तो आपल्याला जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या असंख्य गोष्टी उदारपणानं देत असतो, आपण त्याचा उत्सव सुरू करू. गोकुळाने त्याचं ऐकलं आणि गोवर्धनाचा उत्सव सुरू केला. परिणाम असा झाला की कृष्ण क्रुद्ध झाला, इंद्र क्रुद्ध झाला आणि त्यांनी अतिवृष्टी केली गोकुळावर. महापूर आलेत, सगळे जलमय होऊन गेलं. तेव्हा तेच लोक कृष्णाकडे सल्ला मागायला आले की तुझं ऐकून आम्ही ते केलं, त्याचे परिणाम आता आम्हाला भोगता भोगावे लागत आहेत, तूच आमचं रक्षण कर. कृष्ण म्हणाला की मी तुमचं रक्षण करण्याची गरज नाही. ज्या गोवर्धनाच्या भक्तिभावाखातर आपण त्याचा उत्सव सुरू केला तो आपलं रक्षण करायला समर्थ आहे. आणि वर्णन असं आहे मित्रांनो की सगळ्या गोपांनी आपल्या काठ्या वर उचलल्या, त्याच्यावर गोवर्धन पेलून धरला. या घटनेचा अर्थ असा आहे, जेव्हा सर्वसामान्य माणसाच्या अंतःकरणातला सुप्त पुरुषार्थ स्फोटासारखा जागृत होतो त्यावेळेला नेतृत्वाची एक करंगळी सुद्धा पुरे होत असते.
कृष्णाने कंसाचा वध केला. त्याच्या अगोदर अनेक दैत्य त्यांनी मल्ल मारलेत त्यांनी, पण त्याला कंसाचा वध हा महत्त्वाचा वाटत नव्हता. कंसाचा वध करण्याचं कारण मथुरेला संकटापासून सोडवावा मारण्याचं कारण.
कंसाला हा नव्हता.
त्या काळामध्ये एक अत्यंत जगज्जेती अशी एक शक्ती मगधातून वर येत होती, तिचं नाव जरासंध. याने पंच्याण्णव क्षत्रिय राजांना तुरुंगात टाकलं होतं. त्यांची शंभर संख्या झाली की हा पुरुषमेध यज्ञ करणार होता. तो कंसाचा सासरा कृष्णाने जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये पदार्पण केलं तो त्या मगध शहाला आव्हान म्हणून, मोठी माणसं जेव्हा मोठ्या कामाला निघतात तेव्हा कॉलबेल दाबून आतमध्ये शिरत नाहीत. एक पराक्रमाचं कृत्य कृष्णाने केलं की त्याच्या जावयाला मारलं आणि मग त्याच्या लक्षात आलं की जरासंधाला शह देणारी शक्ती आता गोकुलामध्ये आणि Vrundawan मध्ये उदय पावते आहे. त्यांनी युधिष्ठिराला राजसूय यज्ञामध्ये मदत केली. संपूर्ण जगातले राजे तिथे आलेत. युधिष्ठिराचं जगतश्रेष्ठत्व त्या ठिकाणी मान्य झालं. आपले एक पांडव आज जगन्मान्य झाले, त्याचा अभिमान कृष्णाच्या अंतःकरणामध्ये उत्पन्न झाला. मित्रांनो, कृष्णाच्या अंतःकरणामध्ये फार मोठे अपराध करण्याची सुद्धा ताकद होती. ज्या वेळेला विराट पर्वामध्ये अभिमन्यूचा गर्भ, अभिमन्यूच्या मुलाचा गर्भ हा अश्वत्थाम्याने सोडलेल्या नारायणास्त्रामुळे भस्मसात झाला, त्याचा जीव गेला. तो तेच म्हणाला होता की दुसरं काही झालं नसेल पण तुमचा वंश कुंठित करण्याचं वचन मी मरत्या दुर्योधनाला दिलेलं आहे, ते मी आज पाहिलं आहे. तेव्हा सुभद्रा उत्तरा धावत कृष्णाकडे आल्यात आणि कृष्णाला त्यांनी हे सांगितलं. कृष्ण म्हणाला तुम्ही काही काळजी करू नका. तिथे गेला आणि त्यांनी शपथ घेतली, आयुष्यामध्ये मी थट्टेत सुद्धा जर असत्य भाषण केलं नसेल, आयुष्यामध्ये कधीही मी रणांगणातून पळ काढला नसेल तर उत्तरेचा गर्भ जिवंत झाल्याशिवाय राहणार नाही. विराट पर्व असं सांगतं मित्रांनो की उत्तरेच्या गर्भामध्ये हालचाल सुरू झाली, चलनवलन सुरू झालं. याचा अर्थ कृष्ण कधीच खोटा बोलला नाही आणि कृष्णाने रणांगणातून कधी पलायन केला नाही असा होतो. आता मला सत्य सांगण्याची परवानगी द्या, कृष्णाने आयुष्यात खोटं बोलण्याची एकही संधी सोडली नाही.
कृष्णाने आयुष्यामध्ये रणांगणातून पला पलायन करण्याचा आदर्श प्रस्थापित केलेला आहे. हे कसं झालं? उत्तरेचा गर्भ जिवंत कसा झाला? याचं कारण असं आहे की कृष्ण सगळ्या प्रतिज्ञांच्या, सगळ्या शपथांच्या मर्यादा जाणून देत होता. म्हणून अर्जुनाने प्रतिज्ञा केली, भीमाने प्रतिज्ञा केली, भीष्माने प्रतिज्ञा केली, स्वतः श्रीकृष्णाने प्रतिज्ञा केली. त्या सगळ्या प्रतिज्ञांच्या त्यांनी मर्यादा दाखवून दिल्या आणि त्या त्या सगळ्या प्रतिज्ञा मागे घेण्याकरता त्या लोकांना प्रवृत्त केलं. कृष्णाने वध केलेत, जरासंधाचा वध केला, शिशुपालाचा वध केला, घटोत्कचाचा वध केला आणि कंसाचाही वध केला.
कंसाचा वध केला.
यापैकी कंस आणि शिशुपाल जर सोडलेत तर बाकीच्या कुठल्याही वधामध्ये कृष्णाचा प्रत्यक्ष हात नव्हता, सहभाग नव्हता. ते त्याने इतरांकडून करून घेतलेत. घटोत्कच हा काही शत्रुपक्षाचा नव्हता, तो पांडव पक्षाचा होता आणि बलाढ्य असा योद्धा होता. त्याच्या भरोशावर पांडव हे विजयाचा आकांक्षा बाळगून होते. त्या घटोत्कचाचा वध झाला कर्णाने सोडलेल्या शक्तीमुळे. ती शक्ती कर्णाने अर्जुनाकरता राखली होती, इंद्राने दिलेली. द्रोणाने सांगितलं, या घटोत्कचाचा उच्छाद इतका माजलाय की तू ती शक्ती याच्यावर सोड. तो म्हणाला, शक्य नाही, मी ती अर्जुनाकरता राखून ठेवली आहे. द्रोणाचार्य म्हणाले, यातून आपण वाचलो तरच तू ती अर्जुनाकरता वापरशील की नाही. निरुपायाने ती शक्ती त्याला सोडावी लागली. घटोत्कच मरून पडला. घटोत्कच मरून पडल्यानंतर संध्याकाळी पा पा पांडवांच्या छावण्यामध्ये शोक कल्लोळ सुरू झाला. कृष्ण तिथे गेला, तो टाळ्या वाजवीत गेला. त्या लोकांनी युधिष्ठिरांनी बाहेर बाजूला बोलावलं, त्याला म्हणलं, अरे आम्ही सगळे दुःखात आहोत आणि तू आनंदाने टाळ्या पिटतोय, तू तुला काही वाजत नाही. कृष्णाने विचारलं, तुम्ही दुःखात असण्याचं कारण काय? ते म्हणाले, घटोत्कच नाही का मेला? युधिष्ठिराने विचारलं की तू लेका आनंदाने टाळ्या वाजवण्याचं कारण काय? तो म्हणाला, घटोत्कच नाही का मेला? या घटोत्कच मेल्याचा आनंद त्याने व्यक्त केला. याबद्दल युधिष्ठिर जेव्हा कुप्त झाला तेव्हा कृष्णाने प्रश्न केला, तुम्हाला घटोत्कच हवा आहे की अर्जुन, मला सांगा. ते ते म्हणाले, निःसंशय अर्जुन. कृष्ण म्हणाला, घटोत्कच मेला याचा अर्थ अर्जुन सुरक्षित आहे. घटोत्कच हा प्रचंड बलाढ्य होता आणि तो पांडवांचा फार मोठा आधार होता. पण कृष्णाने त्याच्या मृत्यूची व्यवस्था स्वतः केली आणि त्याचं कारण सांगितलं की युद्धाच्या काळामध्ये जे बलाढ्य असतात ते शांततेच्या काळामध्ये शिरजोर ठरतात, तेव्हा युद्धामध्येच त्यांना संपवणं आवश्यक असतं. असेल घटोत्कच आपला. या सगळ्या युद्धांमागची कारणं, या सगळ्या शपथा मागे घेण्यामागची कारणं कृष्णाने त्यासाठी असत्य भाषण केलं. जरासंध त्याचे दोन सेनापती होते, शंख आणि दुसरा होता अजिंक्य होते. ते दोन मारल्याशिवाय आपल्याला कौरवांचा आणि जरासंधाचा पराभव करता येणार नाही हे लक्षात आल्यावर कृष्णाने साधी युक्ती केली. हंस आणि डिंबक, एक साधी युक्ती केली, एक हंस कापला आणि त्याची बातमी प्रत्यक्ष हंसाच्या कानावर जाण्याची व्यवस्था केली. हंस मारला गेला हे कळल्यानंतर डिंबक इतका गलित धैर्य झाला की त्याला जगावंसं वाटेना. त्यांनी जलसमाधी घेतली, पाण्यात उडी टाकली आणि मरून गेला. कृष्णाने पुन्हा हंसाकडे नजर वळवली आणि सांगितलं की हंस मेला ही अफवा ऐकून तुझा मित्र डिंबक याने आत्महत्या केली. त्याने आत्महत्या केली हे मी स्वतः पाहून आलो आणि तुला सांगतो, तरी सुद्धा तू जिवंत लेखा, तुला काही लाज आहे की नाही? त्यांनी जीव दिला. दोन्ही सेनापती खलास झालेत. कृष्ण खोटं बोलला आणि रणांगणातून पलायन करण्याचा त्यांनी विक्रम केला. अठरा स्वाऱ्या केल्या होत्या जरासंधांनी त्याच्यावर. शेवटच्या स्वारीमध्ये तो एकटा नाही गेला, संपूर्ण मथुरा घेऊन पळून गेला द्वारकेला. त्या भाऊसाहेबांच्या बखरीमध्ये मराठ्यांचं वर्णन आहे की मराठी इतके पळपुटे की झाडाला बांधले तर झाडासकट पळून जातील, तसा हा मथुरेसकट पळून गेला. म्हणून त्याला रणछोड राय म्हणतात. तरी कृष्णाला दोष लागत नाही. उत्तरेच्या पोटातला गर्भ सुरक्षित होता, जिवंत झाला. ही वस्तुस्थिती अमान्य करता येत नाही. त्याबद्दल फक्त कृष्णाची सत्याबद्दलची जी कल्पना होती ती समजून घेण्याची आवश्यकता आहे. कृष्ण म्हणाला, यद्भूतहितम अत्यंतम एतत् सत्यम मतम मम. जे सर्व प्राणीमात्रांना हितकारक असेल ते सत्य, असंच माझं ठाम मत आहे. कृष्णाच्या या व्याख्येकडे पाहून या सगळ्या प्रसंगांमागच्या त्याच्या कारवायांचा उलगडा आपल्याला करून घेता येईल.